1.5 लाख युवकांना वर्षाला कौशल्य प्रशिक्षण, 1000 चाणक्य कौशल्य केंद्र, युवक युवतींना मोफत कौशल्य प्रशिक्षण, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची माहिती. युवक युवतींना कौशल्य देऊन त्यांना स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी महायुती सरकारने वर्षाला 1.5 लाख युवकांना मोफत प्रशिक्षण देण्याचा निर्णय घेतला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत याचा शुभारंभ 20 सप्टेंबरला होत आहे. प्रत्येक जिल्ह्यात 150 युवक युवतींना कौशल्य विकास याचे मोफत प्रशिक्षण दिलं जाणार आहे आणि यासाठी 1000 चाणक्य कौशल विकास केंद्र सुरू केली जात आहेत, अशी माहिती उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.